उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे, तुम्ही एक कॉल करा. राजसाहेब, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो, राजसाहेब 100 कॉल करतील.
राजकारणात काहीही शक्य आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसतंय. महाराष्ट्राच्या राजकीय पटावर नवं समीकरण उभं राहतंय का? उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र येण्याच्या शक्यता आता उघडपणे चर्चेत येत आहेत. मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे आणि ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमुळे एकच खळबळ उडाली. जाधव यांनी थेट सांगितलं, उद्धव ठाकरेंनी एक फोन केला, एक पाऊल पुढे टाकलं तर राज ठाकरे 100 पावलं पुढे येतील. एवढंच नाही तर मराठी माणसाच्या भावनेचा राज ठाकरे नेहमीच आदर करत आलेत. आता याही वेळी योग्य निर्णय घेतला जाईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय.
मला असं वाटतंय की या सर्व गोष्टींची सुरुवात ही सन्माननीय राजसाहेबांच्या त्या भाषणामुळे झाली होती आणि सन्माननीय राजसाहेब पहिले नेते असे होते की ज्यांनी म्हटलं की आमच्या वादापेक्षा मला महाराष्ट्राचं आणि मराठी माणसाचं हित महत्त्वाचं आहे. सो याची सुरुवात आम्ही केलेली आहे. आता जर तुम्हाला असं वाटत असेल की आमच्याकडनं अशी कुठली पावलं उचलली जावत असेल तर उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा मोबाईल नंबर आहे, त्यांनी कॉल करावा आणि प्रस्ताव द्यावा, आम्ही तयारच आहोत. मराठी माणसासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी आम्ही कुठलंही पाऊल उचलायला तयार आहोत. आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे, तुम्ही पण तुमचं एक पाऊल पुढे टाका. रोज सकाळी मीडियावर येऊन बोलण्यापेक्षा आदित्य साहेब 2-3 वेळा मीडियावर या गोष्टीत बोललेले आहेत, संजय राऊत रोज सकाळी बोलतात. त्याला एक सोपा पर्याय आहे जो मगाशी आमच्या अमित साहेबांनी दिलेला आहे. तो सोपा पर्याय असा आहे की उद्धव साहेबांकडे सन्माननीय राजसाहेबांचा नंबर आहे, तुम्ही एक कॉल करा. राजसाहेब, मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आम्ही राजसाहेबांना नीट ओळखतो, राजसाहेब 100 कॉल करतील. पहिला कॉल तर येऊ द्या, तुम्ही जे सतत मीडियावर बोलताय ते प्रत्यक्षात पण उतरू द्या ना, की फक्त लोकांसमोर दाखवण्याचं काम करताय तुम्ही की आम्ही तर करतोय, त्यांचा पाठिंबा नाही. आणि आमची पावलं ही जपून टाकतोय. जर त्यांची खरंच इच्छा असेल महाराष्ट्रासाठी, मराठी माणसासाठी आपण एकत्र यायला पाहिजे, तर उद्धव साहेबांनी आम्हाला कॉल करावा.
दुसरीकडे संदीप देशपांडे यांनी मात्र थोडं सावध पवित्रा घेत स्पष्ट केलं, सध्या तरी मनसेमध्ये युतीबाबत कोणतीही अंतर्गत चर्चा झालेली नाही. आम्ही राजकारणात जळालेलो आहोत, त्यामुळे आता ताक फुंकून पितोय. ठोस प्रस्ताव येईपर्यंत काहीही ठरत नाही. याच पार्श्वभूमीवर कालच अमित ठाकरे यांनीही असाच सूर लावला होता. देशपांडे म्हणाले, प्रस्ताव आला की योग्य वेळी निर्णय घेतला जाईल. तर दुसरीकडे आमचे नेते एकसुरात बोलतायत हेच संजय राऊतांनीही मान्य केलंय. म्हणजे काय, तर शिवसेना आणि मनसे पुन्हा एकाच व्यासपीठावर दिसणार का? मराठी माणसाच्या नावाखाली पुन्हा एकदा ठाकरे बंधूंमध्ये स्नेहसंवाद निर्माण होणार का? एक मात्र नक्की, महाराष्ट्राचं राजकारण सध्या भलतंच रंगतंय आणि निवडणुका जवळ आल्या की नाती जुनी, समीकरणं नवी असं दृश्य नेहमीप्रमाणे रंगायला लागलंय. Bureau report, Maharashtra news 24.